आज सायगाव येथे पारंपरिक दत्त जयंती उत्सव हा साजरा करण्यात आला. दत्त महाराज यांचे वैशिष्ट्य असे की ते सायगाव येथे काही वर्षांपूर्वी सायगावच्या गावकूस येथे अतिशय जुन्या काळामध्ये एक छोटीशी गल्ली, त्या गल्लीमध्ये दत्त महाराज यांची मूर्ती होती. अनेक वर्षांपासून दत्त जयंतीमध्ये दत्तवाडी येथे भव्य दिव्य दत्त महाराज यांचे मंदिर आहे. अनेक वर्षांपासून दत्त जयंतीच्या निमित्त गावामध्ये पालखी येते. जे जुने स्थान आहे दत्त महाराजांचे तेथे साधारण 2, 2.5, 3 किलोमीटर वर्ण दत्त महाराज यांची पालखी येते आणि जुन्या स्थानी दत्त महाराज यांची सायगाव मूळ स्थानावरती येऊन महाराज विश्राम करतात व त्यानंतर परत दत्त महाराजांची पालखी दत्तवाडी मंदिरामध्ये रवाना होते. अशी परंपरा ही सायगाव येथील दत्त महाराज यांची दत्त जयंतीच्या निमित्त चालत आलेली आहे. या दत्त जयंतीच्या निमित्त गावामध्ये सडा रांगोळी टाकल्या जाते. तसेच मूळ स्थानी मोठ्या प्रमाणात रांगोळी काढून तिथे भक्त साधारण 2 ते 2,500 भाविक भक्त जुन्या स्थानावरती दत्त महाराजांची पालखी घेऊन येतात. अशी अतिशय दिव्य भव्य ही यात्रा सायगाव येथे संपन्न केल्या जाते. या यात्रेमध्ये अनेक मानभाव पंथ व गावातील नागरिक मोठ्या उत्साहाने सहभागी घेतात. सायगाव येथील दत्त महाराज यांचे वैशिष्ट्य खूप अनोखे आणि सगळे वेगळे आहेत. दत्तवाडीवरून येणारे भाविक हे भालेराव परिवारामधले, खैरनार परिवारामधले, गाडेकर परिवारामध्ये व तसेच गावामध्ये जिथे दत्त महाराज यांचे विश्रामाचे स्थान आहे तेथील भाविक हे अतिशय उत्साहाने तिथे सडा रांगोळी व महाराजांच्या पालखीचे नियोजन करतात. लोहकरे, बोलणारे, बालतुरे, बारे, उशीर, सोनवणे, आरोटे, कांबळे, आव्हाड, खैरनार, साळुंखे, सदाफुले इत्यादी भाविक मूळ स्थानी येऊन दत्त महाराज यांचे पूजन करतात आणि स्थानावरती दत्त महाराज यांची आरती केल्या जाते. सर्व भाविक दत्त महाराज यात्रेचा आनंद घेतात. SN 9 Marathi news, Sharad Lohkare Patil, Saigaon.
सामान थोडे जड झालं इकडं.
नाही, काही नाही तसं. हा, बरं.
परब्रह्मा हे उदरी.
आले फलसपुरीच्या पवित्र स्थानी, फलसपुरीच्या पवित्र स्थानी, अवतार करा आरती.